नमस्कार मित्रांनो, मी Laxmikant Sanzgiri. आपलं मनापासून स्वागत आहे आपल्या आवडत्या चॅनल आवाज लक्ष्मीकांतमध्ये. मित्रांनो, आपल्याला लहानपणापासून एकच शिकवलं जातं, Strong रहा, रडू नकोस, कमकुवत दिसू नकोस. पण कधी कोणी आपल्याला हे सांगितलं का की सतत strong राहणं माणसाला थकवू शकतं? <laughs> Strong असणं म्हणजे वेदना होत नाहीत असं नाही. Strong असणं म्हणजे प्रश्न नसतात असं नाही. आणि strong असणं म्हणजे आपण कधीच कोसळत नाही असंही नाही. खरं सांगायचं झालं तर सतत strong राहण्याच्या नादात आपण हळूहळू स्वतःकडेच दुर्लक्ष करायला शिकतो. कधी कधी थांबणं गरजेचं असतं. कधी कधी आज माझ्याकडून होत नाही हे स्वतःला सांगणं गरजेचं असतं. हे हे हार मानणं नाही आणि हे पलायन सुद्धा नाही. हे आहे स्वतःशी प्रामाणिक असणं. होय, स्वतःशी प्रामाणिक असणं. मित्रांनो, आपण मशीन नाही, आपण भावना असलेली माणसं आहोत. आणि माणूस म्हणून थकणं, गोंधळणं, शांत व्हावंसं वाटणं हे सगळं अगदी अगदी नैसर्गिक आहे. आज जर तुमचं मन जड वाटत असेल तर स्वतःला मजबूत सिद्ध करण्याची घाई करू नका. फक्त एवढंच म्हणा, आज मी स्वतःला थोडी उसंत देतो. कारण खरी ताकद नेहमी आवाजात नसते, ती असते शांत स्वीकारात. होय, ती असते शांत स्वीकारात. आणि जर हा विचार तुमच्या मनाला थोडासा जरी स्पर्श करून गेला असेल तर समजा तुम्ही एकटे नाही आहात. हीच तर आवाज लक्ष्मीकांत मधील Marathi Voice Manthanची खरी ओळख आहे, जिथे शब्द हळू बोलतात आणि थेट मनाशी संवाद साधतात. मित्रांनो, जर हा मंथन तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचं मन मोकळेपणाने कमेंटमध्ये लिहा. पुन्हा भेटूया पुढच्या विचारात, पुढच्या आवाजात, आपल्या आवडत्या चॅनल आवाज लक्ष्मीकांतमध्ये. धन्यवाद.